Chhatrapati संभाजीनगरमधून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. एकतर्फी प्रेमातून अनेक वाद निर्माण होत आहेत. नुकतीच एक घटना घडलेली आहे, ती म्हणजे उरणमधील यशस्वी आणि दाऊदचे जे प्रकरण आहे ते नवीनच आहे आणि आता दुसरे एक प्रकरण समोर आलेलं आहे. नक्की काय घडलेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एकतर्फी प्रेमातून त्रास देणाऱ्या आरोपीचे नाव दत्तू बाबासाहेब गायके आहे, तर त्रासाला कंटाळलेली ती विद्यार्थिनी आहे गायत्री बाबासाहेब दाभाडे. परंतु तिने पुढे काय केलेलं आहे पहा. गायत्री ही शहरातील फोस्टर विद्यालयात BHMSच्या द्वितीय वर्षाला शिक्षण घेते. गावात असताना गायत्रीचे आरोपीसोबत काही वेळा बोलणे झाले होते, मात्र शहरात आल्यानंतर ती त्याच्याशी बोलत नव्हती. त्यामुळे आरोपी गायत्रीच्या मोबाईलवर सतत फोन करून त्रास देत होता आणि भेटण्यासाठी बोलवत सुद्धा होता. गायत्रीने याविषयी तिच्या मावशीकडे तक्रार केली. मावशीने गावी जानेफळमध्ये आरोपीला भेटून गायत्रीला फोन करून त्रास देऊ नको असे समजावून सांगितले होते. त्यानंतरही त्याचा त्रास देणे थांबले नव्हते. तो तिला लॉजवर इतर ठिकाणी भेटण्यासाठी बोलत होता. या त्रासाला कंटाळून तिने 25 जुलै रोजी वसतिगृहातील सिलिंग फॅनलाच गळफास घेतलेले आहे. सिडको पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमधून ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. एकतर्फी प्रेमातून होणाऱ्या तरुणाच्या त्रासाला कंटाळून या विद्यार्थिनीने असं केलेलं आहे. आरोपीचं तरुणीवर एकतर्फी प्रेम होतं, यातूनच तो तिला आत्महत्येची धमकी देऊन ब्लॅकमेल करत होता. या त्रासाला कंटाळून तरुणीचं टोकाचं पाऊल तिने उचललेलं आहे. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तरुणाला अटक करण्यात आलेली आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. या घटनेनं शहरात खळबळ उडालेली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की शहरातील वैद्यकीय महाविद्यालयात BHMSच्या द्वितीय वर्षात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीने तरुणाच्या एकतर्फी प्रेमाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. या तरुणाविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला असून त्यानंतर 2 तासात आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आजकाल अशा घटना घडत आहेत, त्यामुळे मुलींनी खास करून काळजी घेतली पाहिजे अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तर आजची अशी घटना छत्रपती संभाजीनगरमधून होती. तुम्ही खरा गुन्हेगार या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.